पुढे चला ना, पुढे थांबू नका ना. चला चला, सगळ्यांना विनंती आहे, पुढे चला घ्या. सर्व अभिभावकांना विनंती आहे की आपल्या मुलांना बरोबर सांभाळावे. मागील एक तासापासून दीपक दीपक नावाचा मुलगा ग्रे कलरचा वार्ड नंबर दोन, ग्रे कलरचा जॅकेट आणि ग्रे कलरचा पॅन्ट असा.
नक्की सगळ्याच फरमाईश तुमच्या पूर्ण होतील.
आंधळ्यांना पाठवा, इकडच्या गँगवेमधून पाठवा, इकडच्या इकडच्या गँगवेमधून या. आंधळ्यांना विनंती आहे, त्यांना डायरेक्ट करा. इकडच्या गँगवेमधून येऊ द्या, इकडच्या गँगवेमधून डायरेक्ट अभिवादना करता येऊ द्या.
पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, इकडे थांबू नका, इकडे थांबा. कुठे जाता कुठे असता? मदत करा त्यांना, मदत करा.
हे उसळा त्या रक्ताचा पाडिला प्रभाव, काढली ती पेशवाई केला भरमिगाव. इतिहासात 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 अजरामर शूर महाराज नाव. हे भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव. उसळा त्या रक्ताचा भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव.
आपल्या
पेशव्यासाठी लढा वाढू आमची शान, तुमचे राजे आम्ही तेव्हा तुम्ही जाण. भरले महारथा देता वाचन गान, तुमच्या साथीला अंतकणाचं ध्यान. अहंकाराने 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 चिरलात पेशव्यांच्या बाजूला. म्हणणार का सगळे? अरे उसळा त्या रक्ताचा पाडिला प्रभाव, इतिहासात अजरामर शूर महारांचं नाव.
शुभम शरद काळे.
आणि शेवटचे दहा मिनिटं पुन्हा एकदा तुमच्यासाठी.
स्टेजवरून सगळे खाली जावा, कोणी वरती येऊ नका. सर्वांना विनंती आहे की तुमच्या वरती कोणी थांबू नये.
सर्वांनी आपण खाली बसून घ्यायचं.
सर्वांनी खाली बसून घ्या. सर्व माझ्या माता भगिनींना आणि विनंती आहे की आपण सर्वांनी खाली बसून घ्या. कृपया खाली बसून घ्या. आपला कार्यक्रम भरपूर आहे. बसा बसा. आणि कार्यक्रम सुरू असताना सर्वांना विनंती आहे, कोणी स्टेजवर येऊ नका. आपल्या सर्वांचा स्टेज आहे, कार्यक्रम चांगला झाला पाहिजे, आपल्या कार्यक्रमाचा आनंद घेता आला पाहिजे.
सण्याचा रिपब्लिकन सेनेचा,
आनंदराज आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो.
सहकार्य करत नाहीत याची नोंद घेतली जाईल.
विनंती करा, किरण काय बघा साहेब, बराच वेळ झाला आपल्या संघ रिकामा आहे, पुढे घ्या.
चला जय भीम बोला, पुढे पुढे चला. जय भीम बोला, पुढे पुढे चला. शौर्य दिन विजय स्तंभाला अभिवादन करण्याकरता आलेल्या सर्व अनुयायी भीमसैनिकांचं पुणे जिल्हा प्रशासन, पुणे पोलीस आयुक्त यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. दुसऱ्या बाजूने सोडा, सोडा दुसऱ्या बाजूने.
भीमाच्या जीवनाची तुला भ्रांत आहे. प्रत्येक माणसाच्या डोक्याला, मग तो कुठं दिल्ली नरेंद्र मोदी असो, या इथं या इथं असणारा आंबेडकर अनुयायी असो, प्रत्येकाच्या डोक्याला एकच मत. अशा पद्धतीने बाबासाहेबांनी या देशातली लोकशाही त्यांनी स्वप्न पाहिलं की या देशामध्ये दलित कष्टकरी, या देशातल्या लोकसंख्या एकत्र येईल आणि या देशातली सत्ता आपल्या हातामध्ये घेईल. परंतु आज सुद्धा आपण पाहतो, बाबासाहेबांचं स्वप्न हे अजून स्वप्नच राहिलेलं आहे. आज सुद्धा या देशामध्ये मतदार या देशामध्ये आपल्या देतात, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण पाहिलं असेल, या इथे आताच इलेक्शन झाली, सरकारने लाडकी बहीण योजना आणली आणि या लाडक्या बहिणीनी लाडक्या बहिणीनी जे आपल्याला या इथं असणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी आपल्या
समप्रमाणात सोडा, रॅम्पवरती सुद्धा गर्दी सोडा, समप्रमाणात येऊ द्या. दोन्ही बाजूने गर्दी आहे. चला, लोकसंघाची डावी बाजू, डावी बाजूकडील सर्व अनुयायांनी पुढे जायचं. पुढे जावे, मागून गर्दी वाढत चाललेली आहे. सर्वांना अभिवादन करायला संधी द्यायची आहे. दोन्ही एकामध्ये फोटो काढत राहणार नाही.
साडे अकराला
सर्वांनी काळजी घ्यायची आहे, पुढे निघायचे आहे.
एकदा दिलं की जाऊया. आचार्य गुरुजींना विनंती केली, त्यांनी काय दिली.
संविधानाला पंच्याहत्तर
चला आता आपल्याला जायचं.
चला पुढे, दोन्ही बोला, पुढे चला.
चला बाकी हो, चला चला या.
रॅम्प क्रमांक दोन, चिंचेच्या झाडाखाली उभे असलेले अनुयायी त्याच रॅम्पनी बाहेर जायचे आहे. कुठं उभं राहून गर्दी करायची नाही, कृपया सहकार्य करायचे आहे. चला जोगिंदरा, पुढे चला. अधिक वेळ फोटो काढण्याचा वेळ वाया घालवू नका. दोन्ही अनुयायी यांना इथे अभिवादन करायचे आहे. जोगिंदरा, पुढे चला.
दिवस आहे, दिवस आहे, शौर्यालय केलं जातं, पण मात्र असे काही अ, बैतल वक्तृत्व करून पूर्ण लोकांमध्ये संभ्रम पसरवला जातोय. Baba is not is a fashion, is a fashion अशा शब्दाचा जो उल्लेख होतोय, यावर कुठेतरी निर्बंध बसावेत म्हणून आपला प्रयत्न करायचा.
कोई भी है, की एक गृहमंत्री अशा पद्धतीने वक्तव्य करतो. मी त्यांना सांगतो, बाबासाहेब आंबेडकर हा शब्द फॅशन नाही तर ते पॅशन आहे, म्हणजे प्रेम आहे बाबासाहेबांवर लोकांचं. आणि त्यामुळं तुमच्यासारखे किती येतील आणि जातील, पण बाबासाहेब आंबेडकर हे अजरामर आहेत. जोपर्यंत हा देश आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांना बघून या देशामध्ये कोणी राज्य करू शकत नाही, ही परिस्थिती आहे. धन्यवाद. जय भीम.
रानोरी गाव, गोकुळनगर, सर्वे नंबर पंचावन्न. मी इथं आल्यावरती मला खूप आनंद होतो. खूप माझी इच्छा असते समता दर्शन घ्यावं, दर्शन घेऊन जावं, खूप माझी इच्छा असते.
वय किती तुमचं?
हा,
वय किती?
ब्याण्णव, आपलं ब्याऐंशी.
किती वर्ष झाले येता?
हा,
किती वर्ष झाले येता?
ब्याऐंशी.
किती वर्ष झाले येता इकडं?
इथे दरवर्षी येतात, आता जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून जवळ बरेच वर्ष झाले, बरेच वर्ष. हो.
माझं नाव निशांत कांबळे आहे. मी धानोरी पुणे या परिसरातून आलो आहे. पुणे येत असताना बाळपणापासूनच आंबेडकर चळवळीत असताना आम आमचे आई वडील आम्हाला संघात न्यायचे, हर रविवारी वंदना करून घ्यायचे. त्यामुळे बाबासाहेबांचे विचार हे बाळपणापासूनच आहे. मागं आता आजोबांचं पण तुम्ही ऐकलं, बाबा स्वतः आम्हाला विहारात न्यायचे. हे इथं आपल्या लोकांमध्ये येणं हे कधी अवघड होऊन जातं, कारण की इथं बाकी धर्मांमध्ये हे काय म्हणतात, त्यांचे देवस्थान असतात, त्यांचे चर्चा असतात, मस्जिदा असतात, पण आपल्या असं ह्याच्यामध्ये मंदिर आणि विहार आणि संघ हा प्रकार हा पूर्ण भारतात अजून प्रसिद्ध झालाच नाही आणि याच्यामध्ये काही लोक मानत सुद्धा नाही. जसं बाकी धर्माचे लोक एकत्र येत असतात, तसं आपण हे एक जानेवारी, चौदा एप्रिल, सव्वीस डिसेंबर सोडून बाकीचे दिवसही आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. आपल्याला एकमेकांच्या लोकांची मदत केली पाहिजे. कोणी व्यावसायिक असेल, कोणी शिक्षक असेल, कोणी शि- विद्यार्थी असेल, एकमेकांची मदत करून आपण एकमेकांना सहाय्य करायला पाहिजे. आपला असाच समाज आपला पुढे वाढेल. जो अशिक्षित आहे त्याला शिक्षण देणं, जो व्यावसायिक आहे त्याच्या व्यवसायामध्ये मदत करणं, हे असे दिवस सोडूनही आपण हे सगळे एकत्र आले पाहिजे. हर हर हफ्ते आले पाहिजे. आपला हा आपला सगळा धर्म परिसर असा एकत्र आल्यावरच वाढेल, एकटा होऊन असं काही होत नाही. एवढंच मला सगळ्यांना सांगायची इच्छा आहे आणि आजचा दिवस आनंद व्हावा, सगळ्यांचं सुख राहावं, एवढंच माझं. सर्वांना माझ्या प्रथम जय भीम.
मीना शैलेश हातेकर आहे. आम्ही बुलढाणा जिल्ह्यातून आलेलो आहे. आम्हाला इथं आणून फार आनंद झाला.
माझं नाव शैलेश सखाराम हातेकर, राहणार कारगाव येथून आलो आम्ही मानवंदना द्यायला. मानवंदना द्यायला दरवर्षी येत असतो. मागच्या वर्षी नाही पण यावर्षी आवर्जून इथं मानवंदना द्यायला येतो.
आम्हाला इथं आल्यावर फार आनंद झाला. परत आम्ही दरवर्षी इथे येत असतो. बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं काम केलेलं आहे, त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही.